तुम्ही चाखून बघाच शेठ तुम्ही गावाच शेठ तुम्ही राया मी तुमची तुम्ही चाखून बघाच शेठ तुम्ही गावाच शेठ तुम्ही राया मी तुमची.
जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमचं लाडक्या भावाचं युट्यूब चॅनल Vedant Editing एका नवीन इंटरेस्ट व्हिडिओमध्ये. तर फायनली मित्रांनो, आजचा व्हिडिओ तो एकदम जबरदस्त व्ही एनचा स्कॅनर वापरून आजचा व्हिडिओ आपण बनवलेला आहे. तर व्हिडिओ एकदम जबरदस्त झालेला आहे, तर व्हिडिओ लाईक करते करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन पहिल्यांदा झाला तर आपल्या Vedant Editing या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. कारण मित्रांनो, आपण आपल्या चॅनलवरती as per our Instagram trending reels एडिटिंगचे V N Q R codes आणि अलाइट मोशनचे क्यू आर कोड्स देत असतो. तर सोबतच मित्रांनो, या व्हिडिओचं लागणारा आपलं व्ही एनचे क्यू आर कोड आहे ना, तो या व्हिडिओमध्ये कुठेही दिसणार आहे, नाहीतर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा भेटून जाईल. दोन्हीपैकी एक कुठे तर दिसेल, जर डिस्क्रिप्शनमध्ये नसलं तर व्हिडिओमध्ये असेल. तर चला मित्रांनो, जरा न वेळ घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिल्यांदा तर आपल्याला ना प्ले स्टोअरवरून व्ही एन ॲप डाउनलोड करून ओपन करून घ्यायचे. ओपन केल्यानंतर ना थ्री डॉटच्या शेजारी स्कॅनरचं ऑप्शन आहे आणि याच्यावरती क्लिक करून ते परमिशन अलाव करून कोपऱ्यातल्या अल्बमच्या ऑप्शनवरती क्लिक करायचे. त्यानंतर ना मी जो क्यू आर कोड दिलेला आहे ना तो इथे सिलेक्ट करायचा, पण त्याआधी आपल्या मोबाईलचा डाटा आहे ना तो ऑन करायचे. ऑन केल्यानंतर ना मग सिलेक्ट करायचं आपले क्यू आर कोड. तर बघू शकता मित्रांनो, आपला क्यू आर कोड आहे तो इझिली सिलेक्ट होऊन जाईल. तर आता आपल्याला आहे ना एक इथं डाउनलोडचं ऑप्शन बघायला भेटेल, याच्यावरती क्लिक करून व्ही एन फ्लो कोड एक फाईल एक ओपन होईल. त्याला डाउनलोड करून आपल्याला इथे डाउनलोडवरती यूज टेम्पलेटवरती क्लिक करायचं, तर इझिली आपला जो टेम्पलेट आहे ना ते ओपन होऊन जाईल. तर आता आपल्याला आहे ना कोणताही एक फोटो सिलेक्ट करून नेक्स्टवरती क्लिक करायचं, तर इझिली आपला व्हिडिओ तो इथे बनवून रेडी होऊन जाईल. तर एक वेळेस प्ले प्ले करून पाहू शकता मित्रांनो, तर बघू शकता. तर आता हा व्हिडिओ सेव्ह करण्यासाठी कोपऱ्यातल्या आहे ना शेअरच्या ऑप्शनवरती क्लिक करून व्हिडिओची क्वालिटी वाढवून एक्सपोर्टवरती क्लिक करायचं, तर इझिली व्हिडिओचं गॅलरीमध्ये सेव्हला सुरुवात होईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकाच. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. जर तुम्हाला असेच व्ही एनचे क्यू आर कोड्स आणि अलाइट मोशनचे ट्युटोरियल्स आणि कॅपकटचे ट्युटोरियल्स पाहिजे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर भेटूया पुढच्या नवीन इंटरेस्ट व्हिडिओमध्ये. तर पुढचा व्हिडिओपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र.